आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आई सोबत फुटपाथवर झोपलेल्या 6 महिन्याच्या चिमुरड्याचे अपहरण, सीसीटीव्हीच्या मदतीने 12 तासात पोलिसांकडून गुन्ह्याची उकल, 2 आरोपींना अटक. भंगार गोळा करणारी महिला रात्रीच्या सुमारास फुटपाथवर झोपलेली असताना तिच्या 6 महिन्याच्या चिमुकल्याचे अपहरण झाल्याची घटना कल्याण पश्चिम परिसरात घडली होती. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सतर्कता दाखवत परिसरातील सीसीटीव्ही तपासून अवघ्या 14 तासात या चिमुकल्याचं अपहरण करून 2 जणांना बेड्या ठोकल्यात व या 6 महिन्याच्या चिमुकल्याची सुखरूप सुटका केली आहे. दिनेश सरोज व अंकित कुमार राजेंद्र कुमार प्रजापती अशी या दोघांची नावे असून यामधील दिनेश सरोज हा रिक्षा चालक आहे, तर अंकित कुमार हा टेलर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दोघांना बाळ विकण्यासाठी चोरले होते का, त्याचा तपास का आणखी काही उद्देश होता याचा तपास पोलीस करत आहेत. मूळची नाशिक सिन्नर फाटा येथील झोपडपट्टीत राहणारी आयेशा कल्याणात भंगार गोळा करण्याचे काम करते. हे भंगार विकून उदरनिर्वाह करणाऱ्या आयेशाला याचा अरबाज हा 6 महिन्याचा मुलगा आहे. दिवसभर काम करून रस्त्याच्या कडेला आसरा शोधून ती मुलासह रात्रीचा निवारा शोधायची. नेहमीप्रमाणे ती मुलांसह कल्याण पश्चिमेकडील वर्नाल मेमोरियल मेथडिस्ट चर्चच्या शेजारी असलेल्या कल्याण डोंबिवली परिवहन डेपोच्या बाजूला असलेल्या फुटपाथवर झोपली होती. ती गाढ झोपेत असताना फायदा घेऊन उल्हासनगरमधील रिक्षाचालक दिनेश सरोज वयवर्ष 35 याने आपला टेलर काम करणारा मित्र अंकित कुमार राजेंद्र कुमार प्रजापती यांच्या मदतीने तिच्या अरबाज शेख या 6 महिन्याच्या चिमुरड्याचे गोणीत भरून अपहरण केले. या प्रकरणी आयेशा हिने महात्मा फुले पोलीस ठाण्यात आपल्या मुलाचे अपहरण झाल्याची तक्रार दिली. ती गाढ झोपेत असल्याची संधी साधत उल्हासनगरमधील रिक्षाचालक दिनेश सरोज यांनी शेजारी राहणाऱ्या टेलरिंग काम करणाऱ्या अंकित कुमार राजेंद्र कुमार प्रजापती याला बरोबर घेऊन आयेशाच्या कुशीत झोपलेल्या 6 महिन्याच्या चिमुरड्याला पोत्यात भरून रिक्षातून पळवून नेले. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली. आपल्या कुशीत झोपलेला चिमुरडा अचानक गायब झाल्याचं लक्षात येताच आयेशानं तातडीने महात्मा फुले पोलीस ठाण्यात धाव घेत आपल्या बाळाला शोधण्याची विनंती केली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीनं या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दिनेशने या चिमुरड्याचं अपहरण केल्याचं समोर आले. यानंतर पोलिसांना हा रिक्षाचालक उल्हासनगरमधील असल्याचं कळताच पोलिसांनी दिनेश आणि अंकित कुमार या दोघांना अटक करत दिनेशच्या घरातून अपहृत बालकाची सुटका केली. दरम्यान दिनेशला 4 मुलं असून धाकटा मुलगा 6 महिन्याचा आहे. पोलिसांनी धाड टाकली तेव्हा दिनेशची पत्नी आपल्या मुलासह पळवलेल्या मुलाला देखील दूध पाजत होती. त्यामुळे दिनेशने या उभ्या मुलांचं अपहरण विक्रीसाठी केलं आहे की आणखी काही उद्देश आहे याचा शोध पोलीस घेत आहेत.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल सकाळी 9:30च्या सुमारास फिर्यादी नामे आयेशा समीर शेख यांनी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की रात्रीच्या वेळेला ते फुटपाथवर SBI बँकेसमोर फुटपाथवर झोपलेले असताना त्यांचं 6 महिन्याचं बाळ कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेलेलं आहे. सदरची फिर्याद त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाब ही अतिशय संवेदनशील असल्यामुळे, कारण लहान मुलं होतं 6 महिन्याचं आणि त्याच्यातून त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती. तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदरची बाब पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री सचिन गुंजाळ साहेबांना कळवली. त्यांनी ती बाब वरिष्ठांना कळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ताबडतोब तपास सुरू केला. या प्रकरणात 3 वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. आरोपींचा CCTV footage check करण्यात आले. CCTV फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक तपासाच्या आधारे CDR आणि इतर गोष्टींच्या आधारे यातील 2 आरोपी अटक करण्यात पोलिसांना काल रात्री 12 तासात अटक करण्यात यश आलेलं आहे. याच्यामधील जे अपहरण झालेलं बाळ आहे 6 महिन्याचं, तर ते बाळ देखील सुखरूप सुटका त्याची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आलेलं आहे.
सर, आरोपी कोण आहे, काय पार्श्वभूमी आहे, त्यांनी असा का केलं आहे?
आरोपी हा रिक्षा चालक आहे. अद्यापपर्यंत त्याला अटक केलेली आहे. अद्यापपर्यंत त्याने आपल्याला त्या संदर्भात माहिती सांगितलेली नाही आहे की त्यांनी का कशासाठी सदरच्या बाळाचं अपहरण केलेलं आहे. मात्र यामागे नक्कीच काहीतरी कुहेतू असण्याची शक्यता आहे, कारण त्याला स्वतःला 4 मुलं आहेत आणि त्यानंतरसुद्धा त्यांनी हे बाळाचं अपहरण केलं आहे. तर यामागे कोणताही कुहेतू 100% असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आरोपीकडे चौकशी आम्ही करीत आहोत.
विकण्याची शक्यता वर्तवली जाते सर, विकण्यासाठी आणि.
निश्चितच अशा प्रकारे अपहरण करून बाळांना विकलं जातं किंवा त्याचा उपयोग जादूटोण्यामध्ये केला जातो, तर अशा प्रकारची गंभीर घटना होण्याची शक्यता होती. त्याचमुळे तात्काळ सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने 12 तासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास आम्ही आमचे DB पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अतिशय नियोजन पद्धतीने सापळा लावून सदर आरोपी अटक केली.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.